नमस्कार, शोध संस्कृतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेलं पानशेत धरण पुण्यातील नोकर वर्गाचं खास आकर्षक असं केंद्र. पावसाळ्यामध्ये इथं पर्यटकांची भरपूर गर्दी असते. आपण सभोवताली ह्या धरणाचं बॅकवॉटर, त्याचप्रमाणे आजूबाजूचा परिसर, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहत असाल. ह्या धरणाचं पाणी तसं पाहता संपूर्ण पुणे शहराला पिण्यासाठी वापरलं जातं. त्याचप्रमाणे या धरणाचं पाणी इंदापूर, दौंड, बारामती, सोलापूर या परिसरात सिंचनासाठी सुद्धा वापरलं जातं. पानशेत धरण हे प्रामुख्यानं पर्यटकांसाठी पावसाळ्यामध्ये पर्वणीच ठरत असते. आज आपण एका बाजूला आलेलो आहोत. जर आपण सभोवताली पाहिलं तर पर्यटकांची खूप गर्दी आपल्याला दिसेल. आणि हे एक छोटंसं हॉटेल आहे, याच्यामध्ये गरम गरम कांदा भजी असा आस्वाद आपल्याला या ठिकाणी घेता येतो. अतिशय सुंदर आणि नयनरम्य असा हा परिसर पानशेत धरणाचा आपण पाहत आहात. धन्यवाद.